एक कामाचं म्हटलं ना इतकं टेन्शन येतं की बस कधी. मला आहे ना काम करून करून फार जीव जायला लागला.
हो गया सब, मतलब अंदर का काम हो गया सब.
अगं बाई, मराठीत बोल, आम्ही मराठी माणसं आहेत.
हो, सॉरी.
तू असेल हिंदी, पण आम्ही आहे ना मराठी.
हां, झालं आतलं काम सगळं.
हा, मी काय बोलते ते ऐक.
हां.
हे सगळं आवरून ठेव. कसं आहे ना, खूप पसारा झालाय ग.
हां, ठेवते ना घड्या करून.
तुला सकाळी सकाळी कळत नाही का हे सगळं आवरायचं म्हणून?
अहो, तुम्ही झोपले होते ना तेव्हा.
हा.
अच्छा.
ठीक आहे. तशी तू चांगली आहे स्वभावाने, काम वगैरे व्यवस्थित करते म्हणून टिकून ठेवलं, नाही तर आधी तुझ्या आधी दोन चार कामवाले गेलेत माझ्या हाताखालून निघून.
हं. अहो, कामाला बायका पण चांगल्या भेटतात आणि आम्हाला पण चांगल्या घरातलीच ऑफर येते. पण मी तुम्ही चांगल्या म्हणून मी पण आली इथे.
हम्म. हम्म.
मला पण कसं चांगलीच माणसांच्या बरोबर काम करायचं आहे ना, असं आहे.
हम्म. व्यवस्थित झाला.
हो.
हा, हे पण आवरावं लागेल एकदम.
हां.
कसं आहे ना, मालक येतील मग नंतर मग आवरत नाही.
हो. तुम्ही काही वॉशरूमला जाताय का तोपर्यंत?
हो, मी म्हणजे आहे इथं थांबले.
हां.
मला ना ऑफिसचं इतकं टेन्शन ना ग.
एवढी काळजी असती तर आतापर्यंत तुम्हीच ठेवलं असतं व्यवस्थित हे. पण असू द्या, मी आहे ना.
<laughs> तुझं नाव ते काय काय ग?
हां. मला तिकडे हे बोलतात, काही पण बोलतात मला, म्हणजे माझ्या घरातले वेगळ्या नावाने, कामात वेगळ्या नावाने असं.
अच्छा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं नाव आहे.
हं, हं, हं.
नशीब तुझं. मी तुझं नाव वासंती ठेवते मग.
तुम्हाला काय?
वासंती.
वासंती चालेल.
छान वाटतं.
हां. हे कुठे ठेवू? आता कोण आले यावेळेस?
ऐक, मालक आले वाटतं, जा तू, मी आवरते बाकीचं, जा.
हं. मग ते म्हणतील ना का घरात कामाला असं.
नाही नाही, नको, जा तू, जा.
बरं, ठीक.
हो.
ऐक ना, आज इतका खुश आहे मी.
हं? का हो?
का बस काय?
काय झालं?
ऐक ना. मला आपल्या कंपनीला 200 टन माल भेटणार.
अरे वा, गुड न्यूज.
आज आपल्याला कमीत आजचा रोज तुला माहिती किती पडला?
किती?
9 लाख रुपये.
कॉंग्रॅच्युलेशन्स माझं बाळ. अरे, ते आवरत होती ती वासंती, पण मग मी हे केलं.
हां?
ऐक ना, पाणी आणतेस?
काय? हां.
हा.
चांगली का मग? बस ना.
कामवाली चांगली आहे. आता तुम्ही बघितलं म्हटलं चांगलीच असेल ना.
ठीक आहे.
छान स्माईल आहे तुझी. स्माईल
हा,
Thank you.
चांगली आहे.
जा ग आतमध्ये जा.
Thank you. हां.
प्या तुम्ही पाणी. काय बघताय?
कसं काय काम, कसं आहे?
काम वगैरे व्यवस्थित होते, थोडासा हलगर्जीपणा आहे. बघा ना, आता सकाळपासून तिला हे उचलायला सांगितलेलं, ती आत्ताशी उचलत होती. म्हणजे थोडा हलगर्जीपणा आहे, पण हळूहळू करेल सगळं व्यवस्थित.
नाही, काय काम करायचं ते? मी काय फार काय विचारलं नाही, मी कामाच्या गणगणित होतो.
हम्म.
ती आली होती काम मागायला तिथं. काय पोर आहे वाटतं तिला एकदम.
हम्म. हम्म.
नवरा नाही वाटतं, नवरा सोडून दिलेलं आहे वाटतं. मग ती काय इथं राहायचं कसं काय करायचं?
किचनमध्ये झोपेल की. हम्म?
मग आपल्याला समजा काही अचानक बाहेर जर आली तर काय करायचं?
आता कसं आहे ना सध्या, ऐका ना, आपल्या आता कसं आहे, आपल्या फार्म हाऊसचं काम चालू आहे ना सध्याच्याला, तोपर्यंत आपण इथे ॲडजस्ट करतोय.
पण हे लोक दिवसभर दमले का झोपून घेता म्हणा. 2 महिन्यात मी फार्म हाऊस उभा करतो आता.
हम्म.
9 लाख रुपये रोज पडला आज. अजून 2-4 दिवस अजून वाढल.
आणि आपल्याला असं छोटा छोटा नाही बांधायचा ना फार्म हाऊस, जरा म्हणजे ब्रँड is brand.
Brand.
माझा नवरा आहे तेवढं गुणाचा. हे काय हो, काय लागले तुमच्या पॅन्टीला?
बरं, मी काय म्हणतो, तिला आवाज देऊन सांग इकडे येऊ नको म्हणा.
हम्म. काय?
सांग.
वासंती,
हां, बोला.
मी काय बोलते, नाही का जरा म्हणजे हे आवरून द्या आम्हाला, आणि मग नंतर तू नाईटला तिकडे झोप.
हं. हं, हं.
ओके? हे पहिले आवरून द्या आम्हाला.
हो, हो.
ओके?
हां, हां.
म्हणजे आम्हाला पण झोपायला. चला ना, उठा ना, आपण तोपर्यंत किचनमध्ये तुम्हाला खायला देते.
काय आवरून देऊ?
चला.
हा, तू आवरून घे तोपर्यंत मी नाश्ता करून येतो, जेवण करून घेतो.
अच्छा.
आता नाईटचा टाइम जेवणाचा असतो ना, नाश्ता कोणता?
हा, जेवण करून घेतो. हे बघ, हे व्यवस्थित टाकून व्यवस्थित करून ठेव, ठीक आहे?
हां, हां.
हम्म.
हेच असू द्या ना? चादर हीच असू द्या ना?
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
चादर हीच राहू द्या, फक्त एकत्र करा, व्यवस्थित करा, हे एकसारखेपणा पाहिजे, ठीक आहे?
आणि जर कधी ही जरी टाकली नाही ते तरी चालते, काय अडचण नाही.
तोपर्यंत आम्ही जेवण करतो.
देतो ग्लास, मी घेऊन जाते.
चेंज करू का?
हो चालते.
हा, हे चेंज करा व्यवस्थित, झटकून बिटकून घेऊन ते व्यवस्थित आत राहा, तोपर्यंत आम्ही जेवण करून घेतो.
हे चेंज करू का असू दे? हं.
तू जेवलीस?
हो, मगाशीच.
हां, तुझ्यासाठी भाजी पोळी काढून ठेवली होती मी साईडला.
मग तुम्ही यायच्या आधीच. अच्छा, हां, मी मगाशी घेतली ती खाऊन.
हां, तुला आवडते तीच भाजी बनवली मी आज.
बघितलं मालकी, किती छान.
<laughs>
हं. ह्या चादरीला काही रोग लागला काय? लगेच चादर बदल म्हणून सांगते. काय नखरे. ते पण स्वतः कमवत असती तर काय बोलली असती. हं. मगाशीच टाकलेली थोड्या वेळापूर्वी चादर ती. तिची नाटकं पण आता बघते. पगारच वाढवून मागते आता. एवढं कोण खपवून घेईल? सारखं हे बदल ते बदल.
कशी झाली भाजी?
वाव.
हं. हे बघा.
छान झाली ना?
एक नंबर सुधरले तू.
अच्छा, thank you.
अहो, भाजी तिने नाही बनवली, भाजी मी बनवली.
हां हां.
अरे अरे परमेश्वरा.
आणि पोळ्या तिने बनवल्यात.
अच्छा.
अच्छा, पोळ्या पण छान बनवतेस बरं का तू.
हो.
हो हो, thank you, thank you.
हो ना.
तसं मॅडम पण चांगलं करतात का?
फक्त थोडीशी ना तू कामामध्ये थोडीशी ऍक्टिव्ह हो.
हं.
कारण हे बघ, आता माझं जेवण होईपर्यंत
हां, ही चादर आहे ना आत्ताच चेंज केली ना, तुमचं
हो.
जेवण होईपर्यंत जेवण होई
जेवण लगेच झालं. ही पाहिजे का चादर तुम्हाला?
नाही, ठेवून दे, लागलंच तर
ऐकून घेण्याची कॅपॅसिटी ठेव.
हां हां.
तुला पण घेऊ शकते तू. काय?
एक मिनिट, ऐकून घेण्याची कॅपॅसिटी ठेव. मी बोललो तर त्याचं उत्तर दे.
हं, हं.
बडबड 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 करू नको. आलं लक्षात?
हो.
मला हे चालत नाही या गोष्टी.
इकडे ऐका तुम्ही, शांतता घ्या जरा. तिने आता नवीन आहे, तिला अजून माहिती नाही रूल. आणि इतकं पण चिडून तापून चालत नाही. असं प्रत्येकाशी असं तापून चिडून नाही बोलायचं कधी, चांगलं नसतं हो.
अहो, मी असली कामं करत नाही, पण त्यांना गरज होती ना चांगल्या बाईची, म्हणून मी आली.
हम्म.
नाहीतर मला काय असं तुम्ही समजू नका की मला काही कामं नाही आहेत आणि तुमच्याकडेच कामं आहेत.
असं नाहीये वासंती, तू राग नको येऊन देऊ त्यांच्या बोलण्याचा. तुला मी सांगितलं ना, त्यांचा स्वभाव जरा तडतडा आहे.
हं. आता बघा ना, हे मगाशीच मी टाकलेलं तरी चेंज कर म्हटले की केलं ना व्यवस्थित चेंज.
हो, सॉरी वासंती, सॉरी. बस.
आता तुम्ही सॉरी बोलताय म्हणून ना, नाहीतर मी
वासंती.
हम्म.
का?
नाव छान आहे ना?
अप्रतिम.
हं,
मी ठेवलंय तिचं नाव. तिचं म्हणजे प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे जाते ना तिथे तिथे बदलतं तिचं नाव.
हम्म.
हा.
हं.
चालेल. हम्म?
ओके.
ओके, हे जा घेऊन बाळा तू.
मी आतमध्ये घेऊ का मी?
हा, एक जा घेऊन, एक राहून दे.
मी काय म्हणतो मी काय म्हणतो तुला एक नियम सांगून दे का
ओके.
हा.
हं.
आता गेली तर तू सकाळी 5:30लाच उठायचं.
मी काही उष्ट वापरणारी दिसते का?
ऐक ना वासंती, इकडे मला तुझ्याशी बोलायचं जरा.
हां हां. हां, बोला बोला.
म्हणजे नाही का, आम्ही आता झोपलो ना तर सकाळी 5:30लाच उठ. मध्ये डिस्टर्ब करायला नको येऊ, नाही तर सर चिडतील. हं?
हं, हं. मी मग टाईम अलार्म वगैरे काहीतरी.
हो, अलाराम लावलेला आहे.
हं,
तसं तू पण लावून ठेव. माझा नाही वाजला तर तुझा वाजेल, पण मध्ये जर डिस्टर्ब करायला आलं ना त्यांना चालत नाही.
हं.
थोडंसं चिडचिड पण आहे ना.
ते दिसलंच.
हं.
5:30च्या पुढे
ऐक ना.
कसं
तोपर्यंत नॉन डिस्टर्ब. कोणी कोणाला ताप आला, सर्दी झाली, खोकला आला तरी खोकला आला तर तोंड असं दाबून ठेवायचं.
ते कसलं असलं नवरा तुमचा.
काही नाही, ऐक ना.
हं.
तू थोडं ॲडजस्ट करून घे, समजून घे. हं? ओके, माझ्यासाठी thank you.
हं.
चला, गुड नाईट.
हां.
कसलं गुड नाईट?
वासंती, दरवाजा लावून घे, पडदा लावून घे.
वासंती नाही आहे तिचं नाव, वासंती आहे.
वासंती, सॉरी सॉरी, पडदा लावून घे आणि झोपून घे. Good night.
हं.
हं.
धरा.
आणि गुड नाईट.
बापरे, आज तर ना ऑफिसला खूप थकले हो, खूप गर्दी होती आज ऑफिसला.
तुझं गर्दी बिर्दी जाऊ दे, इकडे जवळ ये.
जवळ आहे काय जवळ आहे? झोप येते मला, मी थकली खूप. हम्म. हम्म.
किती वाजले आता?
अहो, माझं हेच टाईम आहे. 4:30लाच मी उठते, जागी होते. म्हणजे आता आता मला चहा सकाळी सकाळी पहिल्यांदा चहा घेते मी.
हे काय चालू आहे?
चहानेच सुरुवात असते माझी. का? काय झालं? तुम्हाला डिस्टर्ब झालं का?
न विचारता कोणतीच गोष्ट करायची नाही.
पण मला असं सांगितलंच नाही ना. त्यांनी सांगितलं खाण्यापिण्याची जबाबदारी त्यांचीच आहे, म्हणजे तुमची. आणि जे काही पाहिजे ते मी काही लगेच इथून तुमचं काही गोलमाल करून थोडी ना बाहेर पडणार आहे. कामाला कायमस्वरूपी आणि त्यांनी राहण्याची सोय इथंच सांगितली. जाऊन विचारा मॅडमला.
हे बघ, हे बघ, ऐक, तू आहे ना सकाळी तुझं काय तो एक दोन दिवसाचा पगार झाला असेल ना, तो घे आणि चालते पण.
हं, हं. मला पण असं काही कोणाची गरज नाही आहे. माझ्याकडे पण खूप काम आहे.
तुझा नवरा काय करतो?
काय पण करू द्या ना, तुम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं?
मी प्रेमाने विचारतोय.
नाही हो, आता मला काही प्रेमानं बोलायचंच नाही आहे मेन महत्त्वाचं. आणि मला सकाळ सकाळी चांगलीच बोलणारी माणसं आवडतात. त्यांच्याकडे बघून मी कामाला आले, नाहीतर तुमच्यात काही नाही इंटरेस्ट अजिबात.
हो, ऐका ना, काय करतो तुमचा नवरा?
नाही, तुम्हाला चहा हवा आहे का? कॉफी हवी आहे का? हां, मग तसं सांगा मला.
तुम्ही जे तुम्ही जे ऐका ना, ऐका ना, तुम्ही एवढा रागवता का?
चला मी तिकडे. बरोबरच ना. आता तुमच्या घरात काम करते म्हणजे एकदम मी वाया गेलेली किंवा असं की खूप गरज आहे म्हणून असं नाही, की मला आवडतं स्वतः कमवलेले पैसे.
सॉरी.
का? आता एवढ्यात लगेच गिरगिटसारखा रंग का बदलते?
सॉरी.
कशासाठी?
मी कधीच माफी नाही मागितली कोणाची.
मग चुकीचं बोलले तर माफी मागावीच लागेल ना?
तुझ्या व्यतिरिक्त.
त्याचं लय मोठं कारण आहे.
कसलं?
तुम्हाला आवडायला. I like you.
काही पण हं. उगीच हे मोठ्या लोकांची नाटकं मला सगळं माहिती आहे.
खरंच. मी का
बाई दिसली की लगेच डोळे वासून बघायचं आणि कामासाठी ओरडून बोलायचं, लोकांसमोर नाटके दाखवायची आणि एकांतात असं बोलायचं.
बायको देखत बोलावं लागतं.
आता मगाशी नव्हते ना त्या?
हं?
मगाशी नव्हते ना त्या?
तू झोपली आता. तुला एक सांगू का मी?
मग?
लय मोठा प्रॉब्लेम माझा.
बोला ना काय?
तुझी जी मालकीण आहे ना, हं?
हं.
ही मालकीण आहे ना, मला ज्या गोष्टी पाहिजे ना त्या गोष्टी देत नाही.
म्हणजे काय नाही देत नक्की?
जे बायको नवऱ्याला देते ना ती गोष्ट ती देत नाही मला.
हो, तर किती चांगलं आहे आणि काय बोलताय तुम्ही, उगीच काय नावाची हे करू नका.
अरे चांगली आहे, दिसायला चांगली आहे, सगळ्या गोष्टी चांगली आहे, पण तो नाईटचा परफॉर्मन्स द्यायचा ना तो देत नाही ती.
मग तुमचं म्हणणं काय?
माझी माझी इच्छा.
अहो पण काय ते तुमचं बोलणं ती नको नको नको, मला खरंच तुमच्यापासून ना तुम्ही लांबच राहो.
सॉरी सॉरी.
नको नको.
ऐक ना प्लीज प्लीज, तुला जे पाहिजे ते देईन मी. तुला पगार किती?
अहो माझ्याकडे खूप पैसे बिसे आहेत आणि मी
तुला पगार किती? तुला पगार किती ठरला आलाय तुझा?
अहो पगाराचं काय करायचं, माझ्या कामाशी मतलब मला जेवढं पाहिजे तेवढं मी मागितलंय त्यांना.
तुला किती किती रुपये बोलली मालकीण तुला? 9,000 बोलली ना?
सांगितले त्यांनी. नाही, मीच सांगितले, त्या बोलत होत्या 9, पण म्हटलं 12-15 पर्यंत द्या असं काहीतरी.
9,000 बोलली ना? तुला 30,000 रुपये देईल मी.
काही एडबीड लागली का काय तुम्हाला? 30,000 डबल पेमेंट?
हम्म. पण ऐक ना,
एक मिनटं जरा मला साखर टाकू द्या. आत्ता तर मला किती सकाळी सकाळी माझा मूड ऑफ केला तुम्ही. आणि हे काय मोठं घर आणि पोकळ वासा, साखर एवढीच.
मी सॉरी म्हटलोय कधी तुला? कोणाला सॉरी बोललोय का मी?
आणि तुमच्या घरात काही वेळेवर नसतं पण.
थांब ना, साखर इकडे असते. अरे साखर इकडे असते तो.
हां, वेळेवर काही भेटत पण नाही आणि आवाज आला की तोंड दाबून घ्या, हे आहे नाही मला खपणार असं.
मी काय म्हणतो ऐका ना तुम्ही, तुला जेवढे पाहिजे तेवढे पैसे देतो. तुझ्या पोराचं शिक्षण तुझं सगळं सगळं मी सांभाळून घेईल. फक्त फक्त एकदा तेवढं ना मला देत चल, जे मालकीन देऊ शकत नाही ते.
आयडिया तर चांगली आहे तुमची.
सगळं सांभाळीन मी, सगळं सगळं.
हां चालेल, पण चालेल असं काही नाही, फक्त माझ्याशी नीट बोलावं.
पोराला बिराला सगळं काही.
मलाही असलं खरंच ना दिमाग तुमच्यापेक्षा गरम आहे माझा.
सॉरी म्हटलं ना तुला, नाही बोलणार सांगितलं ना.
हं. मला साखर द्या पहिली.
आता ऐक ना, ती साखर विकार नंतर.
हं. हं.
आता तू आहे ना, तू पहिले तिकडं चाल.
हं.
मला ना माझी लई दिवसाची इच्छा आहे तर मालकीन ते मालकीनच्या शेजारीच कार्यक्रम करायचा आहे आपल्याला.
तिकडं आहे आणि ती जागे असेल तर कामावर काय माझ्या काय पाणी फिरवतं काय?
कोणतं? तू टेन्शन नको घेऊ. ती एकदा झोपली का मुर्दा येतो मुर्दा. झोपला का झोपला, हा काही खरं नाही तिथं.
असं आहे का? नक्की का?
विश्वास आहे ना तुला मग?
मग पहिलं चहा की नको चहा वगैरे नंतर?
चहाचं जाऊ दे, चहाचं बंद कर.
हां.
चहाचं बंद करून टाक.
इकडे ये.
हं.
मी सांगतो तसं टेन्शन घ्यायचं नाही.
बघा पक्का ना?
तू टेन्शन नको घेऊ.
आणि जर काही त्यांनी बघितलं वगैरे तर?
आणि असा पण तुझा नवरा नाही ना.
अहो ते आहे नवरा बिवराचं काय, कामाला आले ना.
ठीक आहे, बघ ती झोपलेली आहे. अजिबात अजिबात गागाट करायचं नाही. शांत राहायचं एकदम सायलेंट, एकदम सायलेंट अजिबात.
अहो पण बघितलं म्हणजे परत ओरडते तुम्ही मला.
तसं नाही, तिच्या देखत
आता तर तुम्ही बोलले ती मुर्दा झोपल्यासारखी झोपली.
अरे झोपती ती, पण सांगतो तुला, थमी करतो बरोबर.
हं.
तो टेन्शन एक मिनिट फक्त. ब्लँकेट आण ना आपल्याला. पण करून देत नाही मला आणि तू तिकडंच जाय. अजिबात नाही, अजिबात जवळ नको माझ्या. तिकडे करून देत नाही मला. झोप गपचूप.
हे ब्लँकेट मला दिले. हे काढा ना मग, तिचं कशाला ठेवले जवळ.
तिची पॅन्ट आहे ती. हो, कधी तिच्या तिचं तोंड तिकडं करतो. माझ्या तिकडं तोंड कर प्लीज यार. मला तुला राग आलाय, त्या गोष्टी करून देत नाही ना. काय बरं झोपते आता. एकच नंबर.
कोणाशी बोलताय?
वाव, नाईस, सुपर. जाऊ दे, मरू दे.
हे काय चालू आहे?
ओ my God.
काय चालू आहे? काय करताय तुम्ही? अहो तुम्हाला काही लाज लज्जा आहे का?
स्टॉप.
काय करताय वासंती?
स्टॉप. कपडे
अगं मी तिकडे झोपली होती.
अगं तुला काही लाज वाटते का?
अगं अगं मला लाज वाटायचं काय, पण त्यांनीच खेचत आणलं.
सरांसोबत तू असं करते आणि मला अगं कागं करते तू?
अहो सॉरी, ते आता ह्याच्यामध्ये कारण त्यांनी मला तसं हेच केलं ना, कन्व्हिन्स केलं मला की हे काय.
हा काय हो?
पसंत
किती वाजले?
अहो
पसंत साडी नेसून घे वासंती.
4:30.
साडी व्यवस्थित करून घे वासंती.
ए
आणि तू
तुला माहीत
ते जाऊ दे, तुम्ही मला सांगा हे काय चाललेलं तुमचं?
वासंती खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. तुझं टेन्शन नको घेऊ. खाली बस, तू खाली बस, खाली बस वासंती, घाबरू नको तू, अजिबात घाबरू नको.
हे काय आहे? वासंती खाली बस म्हणजे? हा खाली बस म्हणजे काय?
ए तू ये ना, माझं ऐक 2 मिनटं.
काय?
एक हाताने टाळी वाजत नसते. 2 मिनटं माझं ऐक.
काय?
मी तुला रोज म्हणतो, अगं मला मूड झालाय, करू दे, करू दे. तू दरवेळेस काय म्हणते?
म्हणजे?
तू दरवेळेस काय म्हणते? माझा मूड नाही आज, जाऊ दे.
नाही होत माझा मूड.
मग जाऊ दे. हां, मग मग माझी माझी जिंदगी नको ना तू वाया घालू.
मग तुम्ही असं करायला पाहिजे होतं. एका कामावाल्या बाईसोबत तुम्ही असं केलं.
अरे कामवाली बाई म्हणजे ती ती चांगली आहे, छान आहे.
<laughs> काम अगं कामवाली असली तरी
तू काय हसते?
ऐक, हे बघ, ऐक.
त्यांच्यासाठी एवढी इम्पॉर्टंट झाली आहे ना मी.
ऐक, ऐक, एक मिनिट ऐक, हे बघ, हे बघ, ऐक.
<laughs> माझ्यासाठी ते तुला पण सोडून देतील.
ऐक. नाही नाही, असं नको बोलू.
अच्छा.
नाही, असं नको बोलू. हे बघ, ऐक, ही गोष्ट कोणाचंच कुठंच बाहेर लीक करायची नाही. ही गोष्ट तिच्यात, माझ्यात आणि तुझ्यात तिघांमध्येच राहील. ऐक एक मिनिट. अगं लोक बाहेर लफडे करतात, सगळे करतात, आपण घरातल्या घरात केलंय ना. तू समजून घे काही गोष्टी.
आणि असे पण तुमचे खूप आवडीचे आहेत ना, तर तुमची चुकी ना, त्यांना जवळ येऊन देत नाही ते.
तर ऐक ना, ही गोष्ट आपल्या आपल्यात राहील.
अगं अहो,
तू काही गोष्टी समजून घे.
जर मी हीच गोष्ट जर मी दुसऱ्यासोबत केली तर तुम्हाला चालेल का?
पण ते म्हणजे ते तयार आहेत ना तुला हे करायला, सॅटिस्फाय करायला, की तू त्यांच्याशी तयार नाहीये ना, असं झालंय ना.
म्हणून तू तयार झाली का माझा संसार मोडायला?
तसं नाही. आता मी तयारच होत नव्हती.
मग
मला पहिलेच खडूस माणसं आवडत नाहीत. तुम्हाला माहितीच आहे. काय त्यांचं मी चहा बनवून मला ओरडत होते की काही टाईम आहे का चहा बनवायचं? नंतर मग लाडीगोडी लावली आणि मला खेचत आणलं.
हे बघ, ऐक. हे बघ, ऐक, तिथं माझा काही लफडं नाही, आमचं काही प्रेम नाही, काहीच नाही. आमचा फक्त संबंध तेवढाच आहे.
अहो रडतंय कशाला?
फक्त फक्त तेवढाच कामापुरता संबंध आहे. तू रडू नको प्लीज.
मला तुमच्याशी काही संबंध नाही ठेवायचा आहे आता. ओके? मला काही संबंध नाही ठेवायचा आहे तुमच्याशी. तुम्हाला जे करायचं ते करा.
अहो
मी माझ्या माहेरी निघून जाते.
कुठे चालले?
काय हो,
मी चालले माझ्या आईकडे निघून. मला नाही
थांबा हो, बसा.
आई वासंती, जाऊ दे, आपला सिक्का खोटा निघाला. जाऊ दे, मला ही अपेक्षा नव्हती त्यांच्याकडून तरी, अशी अपेक्षा नव्हती मला.
तेच तर सांगते मॅडम, खरंच चुकलो ना.
आणि एवढं लक्षात राहून द्या, परत तुमच्या आयुष्यात कधीच येणार नाही हो मी. मला तुम्ही ना चुपचाप डिवोर्स देऊन टाका, नाही ते तुम्ही ना हिच्यासोबत लग्न करून घ्या, काही करा काही करा, मला काही घेणं नाही. ओके?
पण माझी फॅमिली आहे ना, मी थोडी ना असं काही करायचं म्हणून आली. हे तर डायरेक्ट सोडूनच चाललं.
ती जावंच सर ना, ती जावंच तर तू लांब राह. जाय, तिला विनंती करून.
अहो
ओके.
झालं ना, तुझ्या पण मनासारखं झालं ना? तुला नव्हतं आयुष्यात कुणी. ओके, घेऊन टाक एकदम आनंदाने घे माझं नवरा तू.
पण थांबा. अहो असं नको नको नका जाऊ प्लीज.
असंच असतं.
अहो मीच काम सोडते तुमचं, कशाला उगीच.
का नको जाऊ? अगं तुला तरी,
हां तेच ना, नको.
अगं या माणसालाच इच्छा नाहीये माझ्यासोबत राहण्याची, तर काय करू मी?
अहो तुमचं चुकलं ना, तुम्ही नवऱ्याला जवळ येऊन देत नाही ते तुमची चुकी ना.
हं? म्हणून तू माझा नवरा जवळ घेतला.
मी जवळ नाहीच घेतला त्यांना.
अगं तो तो तो
त्यांना बोलले मी, ऐक तुझ्या मॅडमला सोडून मी बाहेर जातो.
काजल, काजल ऐक, आमचा विषय फक्त कामापुरता आहे.
नाही सहन करू शकत मी हे सगळं.
ते काय बोलले, तुमच्या म्हणजे मालकीनला सोडून मी बाहेर जातो, सकाळी सकाळी काय गोंधळ लावलाय. म्हटलं चहा करते. तर म्हटलं तुम्हाला काय पाहिजे का? तर ते बोलले काय नाही, मला बाकीचं शरीर नाही मिळत असं.
बरं ऐक, बरं ऐक, बरं ऐक, मी काय म्हणतो ऐक, हे बघ, हे बघ ऐक, आता इथून पुढं, इथून पुढं नाही हे
नाही, मला राहायचंच नाही तुमच्यासोबत, नाहीच राहायचं मला.
हं.
वासन बासंती, आता इथून पुढं नाही तुला इथं.
हं. बघितलं म्हणजे कामापुरते माझ्याशी पण बोलले का?
तुला तू त्याच्या हे बघ, तुला तुला आहे ना याच्या बदल्यात मी ना आजचं जे झालं ना याच्या बदल्यात तुला आहे ना, तुला मी 10,000 रुपये देतो.
ही अपेक्षा नव्हती विशाल मला तुमच्याकडून करत. किती विश्वास ठेवून मी आले होते तुमच्यासोबत.
पण पण आहे ना, हे बघ, ही गोष्ट इथंच विसरून जा. हं? तू पण आणि मी पण हं? काजल, आता इथून पुढे नाही येणार हं? जा तुझ्या तुझ्या रूममध्ये जा.
अहो मी माझ्या रूममध्ये म्हणजे घरी जाऊ का मी माझ्या?
घरी नको जाऊ तू, तुझ्या तुझ्या रूममध्ये जा.
पण नाही हो परत.
मला नाही पाहिजे ती तर नाही पाहिजे.
नाही पाहिजे. ए, जा तुझी बॅग भर आणि जा.
हम्म. हम्म.
तुला मी देईल पैसे. जा बरं. नाही का पैसे?
तुम्ही सोडून मला दुसरं कोणी पण नव्हतं आणि तुम्ही माझ्याशी असं केलं, असं वागलं, मला अपेक्षा नव्हती अशी.
तू जर करून दिलं असतं, तू जर करून दिलं असतं मला गप्पा गप गप्पा गप, तू कशाला बी गेलो असतो कुठं.
आले. मला पैसे कसे देणार तुम्ही?
पैसे तुला फोन पे करतो मी लगेच.
पण हे बघा, माझी काही चुकी नाहीये ह्यात. सगळं तुम्ही तुमच्या नवऱ्याला जे सुख नाही देत ना ते माझ्याकडे मिळवायचा
नंबर टाका.
पण
प्रयत्न करत होते. आणि जर मी नसती ना तर तो तुमचा नवरा बाहेरच्या बाईकडे गेला असता.
तू लेडीज होती, तू एका लेडीजचं मन समजायला पाहिजे होतं.
मी स्वतःहून नाही केलं हे सगळं.
हे बघ ऐक, मी काय म्हणतो ऐक, एक मिनटं, मी काय म्हणतो माझं ऐका. तुला मी 10,000 रुपये पाठवले, तुला अजून काही पैसे पाहिजे का? ही गोष्ट इथंच विसरून जा.
अहो पण मी कामासाठी आलेली, तुम्हाला बोलली ना मी काम पाहिजे म्हणून मी आलेली. आणि ते मला स्वावलंबी एक बाई.
तुला मी 6 महिन्याचे पेमेंट देऊन टाकतो. दर महिन्याला तुला मी नऊ किती 12,000 रुपये देत जाईल. पण आहे ना, ए इकडं रडू नको. प्लीज जा तू, प्लीज जा, प्लीज जा तू,
पण त्यांच्यामुळेच तर मी आलेली इथे कामाला. तुमच्यात खोट आहे हो, तुमच्यात खोट आहे. आणि दुसरी बाई कामालाच लावू नका, तुम्ही स्वतःची कामं स्वतःच करत राहा.
मला कोणालाच कामाला वगैरे काहीच लावायचं नाही. इथून पुढे मी माझं स्वतःची कामं स्वतःच करेल.
काळजी घ्या.
एकदा घडली मला आता, आता याच्यानंतर नाही करणार मी असं. कुठे चाललाय तुम्ही?
चल बाय.
सॉरी बोललो ना तुला. हं?
काय सॉरी बोलता?
हं?
अहो, जर मला खरंच आई वडील जर असते ना, मी खरंच निघून गेले असते. पण मला जायला जागा नाही ना कुठं.
ए नॉनसेन्स, रडू नको.
म्हणून म्हणून तुम्ही माझा असा फायदा घेतला.
रडू नको. चल चल चल, आंघोळ करू, आंघोळ करून घे, आंघोळ करून घे, चल.
पण ही गोष्ट कधीच नाही विसरू शकत मी.